नमस्कार मित्रांनो, MoneyMeowMarathi हे चॅनलमध्ये आपणा सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, तुम्हाला कोणीतरी खात्रीशीर स्टॉक मार्केट टिप्स देत आहे का? तुम्हाला झटपट नफा मिळवायचं स्वप्न दाखवलं जात आहे का? थांबा, या बाय सेल परफेक्ट टिप्सच्या जाळ्यात अडकण्याआधी सत्य जाणून घ्या. स्टॉक मार्केटमध्ये दिवसेंदिवस वाढत चाललेले स्कॅम्स आणि घोटाळेबाज गुंतवणूकदारांना कसं फसवतात याचा आज आपण सखोल उलगडा करणार आहोत. कोणते आहेत हे फसवणुकीचे डावपेच, यातून वाचण्यासाठी कोणत्या युक्त्या अवलंबल्या पाहिजे, या सर्व प्रश्नांचे उत्तर मिळवण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. मित्रांनो, आपण जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सुरुवात करूया आजच्या महत्त्वाच्या विषयाला, घोटाळा क्रमांक एक, आणि आपण याच्या पुढील भागात घोटाळा क्रमांक दोन सुद्धा पाहणार आहोत. सुरुवातीला पाहूया खरेदी विक्रीची पक्की खबर यावर आधारित घोटाळा कसा असतो. मित्रांनो, भारतीय Share बाजारात अगदी सहजपणे जे घोटाळे होऊ शकतात त्याची दोन उदाहरणे आपण पाहणार आहोत. पहिलं उदाहरण या व्हिडिओत पाहू. तर हा घोटाळा अनेकदा अगदी सहजपणे भारतीय Share बाजारात होऊ शकतो. सहसा हे जे घोटाळेबाज असतात ते भरपूर जाहिरात करतात आणि गुंतवणूकदार आणि सौदेकरी यांना आकर्षित करून घेतात. तर दर महिन्याला चाळीस ते पन्नास टक्के परतावा मिळेल हे त्यांनी दिलेले वचन आणि किमान नव्वद टक्के वेळा आमचे अंदाज अचूक असतात असे त्यांनी दिलेले आश्वासन, या दोन गोष्टींमुळे ते गुंतवणूकदारांना जाळ्यात ओढतात. कोणालाही संशय येऊ नये म्हणून ते तीन दिवस कोणतेही शुल्क न आकारता खबर पुरवतात. एकूण व्यवस्था अशा रीतीने केलेली असते की या काळात शंभर टक्के अचूक असलेली खबरच पुरवली जाते. त्यामुळे लोकांना संशय येत नाही आणि सहज विश्वास बसतो. या आधारावर हे घोटाळेबाज त्यांची अत्यंत महागडी अशी मासिक, त्रैमासिक, वार्षिक सेवा गुंतवणूकदारांच्या गळ्यात मारतात आणि एकदा गुंतवणूकदारांनी त्यांच्या सेवेचे पैसे भरले की एकही उपयुक्त खबर त्यांना दिली जात नाही किंवा मिळत नाही. तीन दिवस आमची सेवा फुकट वापरून पहा असे हे घोटाळेबाज सांगतात. या तीन दिवसांच्या काळातच शंभर टक्के अचूक अंदाज कसा काय वर्तवला जात असेल असा प्रश्न तुम्हाला पडला असेलच. या तीनही दिवसात एकच Share खरेदी किंवा विक्री करा असा सल्ला दिला जातो. हा सल्ला काही एका व्यक्तीला दिला जात नाही. कमीत कमी एक हजार लोकांच्या समूहाला ही एकच टीप दिली जाते. अशा अनेक एजन्सी आहेत जिथून लोकांची नावे आणि त्यांचे संपर्क क्रमांक मोबाईल क्रमांक, फोन क्रमांक, ईमेल पत्ते विकले जातात. या एजन्सींकडून हे घोटाळेबाज असे अनेक संपर्क विकत घेतात. अनेक वेळेला शॉपिंग मॉल्स, चित्रपटगृह, लकी ड्रॉ अशा ठिकाणी बक्षिसाच्या आशेने आपणच आपली माहिती लिहून दिलेली असते. नेमकी हीच व्यक्तिगत माहिती एकत्रित करून या अशा घोटाळेबाजांना विकली जाते. या तीन दिवसात नेमकं काय काय घडते ते आता आपण प्रत्येक दिवसवार पाहूया. मित्रांनो, व्हिडिओ पूर्णपणे पहा. आपण गुंतवणूकदार असाल, Share मार्केटमध्ये असाल किंवा आपलं कोणी परिचित असेलच, त्यांनासुद्धा हा व्हिडिओ तुम्ही फॉरवर्ड करून त्यांना सावध करायचा आहे. तर पाहूया दिवस पहिला. एक हजार लोकांच्या एका गटाचे दोन गट केले जातात. ग्रुप अ मध्ये पाचशे जण आणि ग्रुप ब मध्ये पाचशे जण. ग्रुप अ मधल्या लोकांना मोबाईलवर मेसेज करून एक विशिष्ट Stock विका असे सांगितले जाते. सहसा या स्टॉकची किंमत सतत वर खाली होत असते. जेव्हा बाजार सुरू होतो तेव्हा ग्रुप ब मधल्या लोकांना हाच Stock विकत घ्यायला सांगितले जाते. साहजिकच पुढे काय होते तर काही तासानंतर स्टॉकची किंमत चढते तरी नाही तर पडते तरी. आणखी थोडा वेळ गेला की हा Stock विकून टाका आणि जो काही फायदा तोटा होतोय तो पदरात पाडून घ्या अशी सूचना येते. म्हणजेच पहिल्या दिवशी पाचशे जणांना एकदम योग्य असा सल्ला किंवा टीप मिळते. तोटा झालेल्या उर्वरित पाचशे जणांना बाजूला केलं जातं. आता पहा दुसऱ्या दिवशी काय गंमत होते तर काल यशस्वी झालेल्या पाचशे जणांचे परत दोन गट केले जातात. परत दोनशे पन्नास लोकांना मेसेज करून किमतीत सतत चढ उतार नोंदवणारा एक Stock विकायला सांगतात आणि बाजार सुरू होताच उर्वरित दोनशे पन्नास जणांना तोच Stock विकत घ्यायला सांगतात. एका गटाला फायदा होतो, एका गटाला तोटा. ज्यांना तोटा होतो त्यांना परत वगळले जाते. आता पहा तिसऱ्या दिवसाची गंमत काय होते. आदल्या दोन दिवसांची पुनरावृत्ती होते. दोनशे पन्नास जणांचे दोन गट होतात. एकशे पंचवीस जणांना एखाद्या विशिष्ट कंपनीचा Stock विकत घ्या अशी टीप दिली जाते, तर तोच विशिष्ट Stock विका अशी टीप बाकीच्या एकशे पंचवीस जणांना दिली जाते. अखेर किमान एकशे पंचवीस जणांना तीनही दिवस एकदम अचूक सल्ला, सूचना किंवा टीप मिळालेली असतेच. हेच एकशे पंचवीस जण गळाला लागतात, कारण त्यांना असे वाटते की यांचा सल्ला शंभर टक्के बरोबर असतो. अनेक जण लगेचच या घोटाळेबाजांच्या मासिक, त्रैमासिक, वार्षिक योजनांना बळी पडतात आणि घोटाळ्यात अडकतात. असे धरून चालू की वार्षिक सेवा देणाऱ्या योजनेसाठी ते रुपये वीस हजार मोजतात. एकशे पंचवीसपैकी अगदी पन्नास जणांनी जरी ही सेवा घेतली तरी घोटाळेबाजांना दहा लाख रुपये मिळतात. एकदा योजना विकत घेतली की आधीसारखे सल्ले सूचना दिल्या जात नाहीत आणि त्यांनी भरलेले सगळे पैसे वाया जातात. इतकंच काय तर कधीकधी चुकीचे सल्ले दिले जातात, ज्यांच्यामुळे अधिकचं नुकसानसुद्धा होऊ शकते. अशा प्रकारचा हा घोटाळा आहे. तर मित्रांनो, आपण सर्वांनी सावध राहायला हवं. मित्रांनो, यासाठी तुम्हाला Share मार्केटची किंवा गुंतवणुकीची जी बेसिक माहिती असते ती मोफत देण्यासाठी आम्ही सुविधा उत्पन्न केलेली आहे. त्याची माहिती डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये किंवा आपल्याला या व्हिडिओच्या स्क्रीनवर दिसेल, त्याचा तुम्ही लाभ घ्या आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि आमचे मागील महत्त्वाचे आर्थिक जागरूकता विषयक जे व्हिडिओ आहेत ते सुद्धा पाहायला विसरू नका आणि आपल्या ग्रुपवर मित्रांनासुद्धा हे सर्व व्हिडिओ फॉरवर्ड करा. तर मित्रांनो, पुन्हा भेटूया. आता आपण यापुढील भागात पाहणार आहोत पेनी Stock घोटाळा आणि त्यापासून संरक्षण कसं मिळवायचं. मित्रांनो, हा सुद्धा व्हिडिओ आपल्या अत्यंत कामाचा आणि महत्त्वाचा आहे. पुन्हा भेटूया अशाच प्रकारच्या व्हिडिओत. धन्यवाद.